हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या बाळा बिलकुल पूर्ण आवाज कमी कर पूर्ण. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे बघा सोमवार, तर सगळ्यांना शुभ सोमवार. आणि असं मस्त सकाळी सकाळी पूजा वगैरे, स्वयंपाक झाला, मुलगी शाळेत गेली आणि थोडा वेळ बसला आणि म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करावं. तर बघा अशी मस्त मी अशी साडी वेअर करते, फक्त सोमवारी सोमवारीच करते, नंतर नाही करत. तर बघा माझं लाडूबाई छोटं मोठं आहे, छोटं व्यवस्थित खाते, मोठं कसं खाते तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा छोटीवाली एकदम मोठे लाड आणि येडे झालेले असतात. इकडं मी मस्त असं बिग बॉस कुणा कुणाला आवडतं बघायला, आम्हाला तर खूप आवडतं बघा, मला आणि माझ्या मुलीला. आणि हे बघा कसं खाते, हे बघा असं ठेवून देते, अर्ध न अर्धच खाते. आणि सकाळी सकाळी बघा काय बनवून दिले, इकडे आहेत पापड आणि वरण भात खायचं चालू आहे. बघा ते पहिली मुलगी झाली ना, आमच्या सासूबाईला मुलगी नाही नाही का, तर ही मुलगी झाली तर लाडन येडं झाले पार, खातच नाही सगळं, तरी पण आजकाल खायला लागले. तर सकाळी सकाळी आज का वरण भात बनवले, सकाळी आहोंना पोह्याला नाश्ते बनवून दिलेला आणि मुलांसाठी वरण भात बनवला होता. मग आज खूप कंटाळा आलाय बघा, पूजा वगैरे अशी मस्त झालेली आहे आणि असं रिलॅक्स बिग बॉस बघत बसलेली. तर म्हटलं चला थोडा वेळ बिग बॉस बघून मग काम करावे. आणि मी रात्री काय केले, वरती फ्रेश व्हायला गेले, टाकीचा नळ चालू ठेवलाय, सगळं पाणी खाली गेलंय, वरची टाकी सगळी खाली आहे, तर काम करायला पाणीच नाहीये, तुम्हाला काय सांगू. तर चला बघूया, आहे तेवढ्यात कपडे वगैरे धुता येईल, मग आहो आले की गरम गरम पापड बनवता येईल. चलो हो गया अभी आराम. तर चला म्हटलं कामाला लागाव. आणि अशी मस्त केस बांधून घेते वरती. आणि नाही का पोरीला म्हटलं चल अभ्यासाला बस, आता TV बंद कर. तर आज क्लासला पण नाही गेली म्हटलं. तर आता दहावीची काय माहिती एवढ्या सुट्ट्या नाही द्यायला पाहिजे, शाळा पाहिजे, क्लास असतो आणि मग ते घरी स्टडी करायला सुट्ट्या देतात. आणि भूक उपवास असला ना मला सकाळीच भूक लागते, म्हणून मी म्हटलं एक ऑरेंज खाव. आणि असं कोण कोण करतं, लय तिखट आहे. असं लय करायचं आम्ही छोट्यापणी, खूप भारी दिवस होते ते, हाय ना, आता नाही येत परत. तर चला हे बघा ऑरेंज कसलं भारी, लगेच एका ह्याच्यामध्ये निघल्या. आपल्या छोट्यापणी बस भेटायचं हिरवं, ते निघता निघायचं नाही. आता काय काय निघाले औषधचं काय माहिती कसं आहे, तर मस्त आहे. तर चला एक मस्त असं ऑरेंज खाऊ. आई गं, इकडं पडलं तर इकडं चाक पडायला लागली माझ्या, काही खरं नाही. तर चला आणि पितांबरीने हात घासले तर माझे कसे हात झाले. चला आता जाऊया कपडे धुवायला. अहो लगेच येतील. तर बघा कपडे धुवायला आले होते वरती आणि नळ चालू रात्रभर राहिला आणि सगळं पाणी गेलंय. तर मला आता खाली घेऊन एवढे कपडे धुवायला जायला लागेल. तर चला मी पहिलं खालीच धुवायची, पण आता सवय मोडली पाणी काढून कपडे धुवायची. टाकीत पाणी नाहीये. चलो कपडे धुवून येते पहिलं. आउच. बघा आहो जेवायला कपडे झाले आणि टाकीचा विषय समजला. कोण वाटते कोण चालू ठेवला असं नळ सांगा. मी मी कशावरून?
बालिश आहेस.
<laughs> बालिशच बघितलं. तर चला आलेत आहो आणि माझ्यासाठी बघा माझ्यावरच नाव आलं, मीच ठेवलं होतं चालू, तर बरोबर ओळखतात ते. तर चला मी आता करते पापड असतात की मग. चला मी आता त्यांच्यासाठी असे मस्त पापड तळते. हो काळ्या तोंडाचं. हे बघा हे संत्र मी आता खाऊन ठेवलेलं, माझ्या डोळ्यात टाकलं. एक हा तुम्ही डोळ्यात का पण टाकलं माझ्या?
डोळे छान राहतात त्यांनी.
बघा तेल झालं इकडे रेडी. हे बघा मी रात्री पापड आणले होते.
मला भूक लागली.
हा झालं. तर चला असे मस्त सकाळी ह्याच्यामध्ये तळलं होतं पोरांसाठी, आता आहोंसाठी पण ह्याच्यातच तळणार मी. तुम्ही गहू ना आणले हो? जास्त तेल घेतलं ना मग वेस्ट जात आहे ना, म्हणून बचत करायला लागती. तर थोड्याच तेलात म्हणून तळते अशी मस्त. अरे यार भांडे ते कशाने घासू मी आता? तुम्हाला टाकीला म्हणून जोडा म्हणत होते.
काय?
मोटर तुम्ही जोडली ह्याला.
ते पाणी नाही वापरून फुकट नाही टाकत तर. फोनच थारला.
हा असं आहो ना वरण भात आवडतं असं खायला, लय सारं वरण टाकून. आणि इकडे राईस, असे पापड. माझा उपवास असला ना मी सगळ्यांचा उपवासच करते, असं डाळ भातच बनवते. असं बघा मस्त. तर खातील आहो. आणि माझं उपवासाचं बघा इकडं उसाचा रस, हे बघा थंड थंड असं आहे. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तिथूनच आणलायत ना त्याच दुकानात, लय भारी भेटतोय बघा. हे बघा असे 2 ग्लास, एक तांब्याने एक ग्लास भरलाय. एवढा रस कोण पितं का, एवढं घेऊन आलेत. तर चला मी असा मस्त रस पिते. तर चला मी असा मस्त रस पिते. आणि लय मस्त. चला, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.